नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आपण आहे ना इथं घटाला पाणी घालून घेतलेलं आहे आणि माळ घालायची आज थोडीशी माळ. माळी मामाला आहे ना काल थोडंसं लवकर या म्हणलं, अहो खूप उशीर होतो आहे. 11 वाजता जर का माळ येत असेल तर मग कधी घटाला माळ घालायची. आणि बघा आपला घट आहेत ना, म्हणजे जे धान्य आहे ना एकदम छान पद्धतीने ह्याला कोंब आलेले आहेत. एक दोन दिवसामध्ये हिरवगार हे होऊन जाईल आणि 9 दिवसामध्ये बघा किती घट आपला छान पद्धतीने उगवलेला असेल. तर इथं माळ घालून घेतलेली, फुलं हे वाहिलेली, जे कालचे फुलं आहेत ते काढून दुसरे ताजे फुलं वाहिले आहेत. आणि हे पहा, हे चंदनाच्या माळ जी आहे ना, म्हणजे कुठलीही पानाची असेल ना माळ तर आहे ना, ते बघा असं एरंडाच्या पानाला अशा पद्धतीने हे गुंडाळून आमच्याकडे देतात. तुमच्याकडे कशी देतात नक्की सांगा. आणि आपली जी वात आहे ना, अखंड ज्योत जी आहे ना, ते जर का खाली कमी वाटली थोडीशी, अशी अंधक जर का चालायला लागली, थोडीशी कमी झाली तर अलगद असे सुईच्या टोकाने ना त्या वातीला वर घ्यायचं, विजून द्यायचं नाही हळूच. आणि जर का कधी अशी विजलीच, कदाचित विजलीच तर काहीसुद्धा नाही मनात काहीही शंका आणायची नाही की अखंड ज्योत आहे विजली असं तसं काहीसुद्धा मनामध्ये शंका तसली आणायची नाही. आपण डबल लावायची, पण प्रयत्न करायचा की विजून द्यायची नाही. आणि विजली तर एवढी काही मनामध्ये काही शंका घ्यायची नाही की काहीच नाही. तर सुईच्या टोकाने ना अलगद अशी वात वर घ्यायची आणि त्याच्या साईडने जी काजळी आली होती ना ती पण सुईच्या टोकाने हळूहळू अशी काढून घ्यायची. आणि सुईच्या टोकाने नाही जमली तर नाचकण आहे ना, नाचकणाच्या ह्यानी पण थोडंसं असं साईडच्या म्हणजे मध्यभागी नाही धरायची, साईडने थोडं थोडं धरून त्याची काजळी काढून घ्यायची आणि वातही थोडीशी अशी वर घ्यायची.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज तीसरी माळ आहे आणि 9 दिवसाचा उपवास पण असतो आपल्याला. तर मी भगर दळायला घेतली आणि आपले काल आहे ना 25 किलो मी भगर दळून दिलेले बाहेरचे, म्हणजे आलेले जे आहेत ना आपल्यापाशी, जे आपल्याजवळ ते बारकी चक्की आहे ना भगरीची, तर ते आहे, तर त्याच्यावर दळून दिलेली आणि आपली घरचीच दळायची राहिलेली. तर त्यासाठी ही 2.5 किलो भगर मी दळून घेणार आहे. आणि असं पण सगळ्याला दसमी आहे ना आवडते, असं पण केल्यानंतर असं पण केलं ना तर आवडते, खातेत असं. आणि ह्या उपवासाला ना, उपवासाला आहे ना, ह्या 9 दिवसाच्या नवरत्नामध्ये ना तीळ पण चालतात, तिळाचं पण तीळ पण खाल्ले जाते. तर तिळातल्या मिरचू असेल किंवा काही असेल, तिळाचं कूट शेंगदाण्यासारखं करून ह्या उपवासाला चालतं. तर मी 2.5 किलो भगर घेतलेली आणि ती दळून घ्यायची. तर त्याच्यासाठी आहे ना एक पाव किलो ना एक मोठी वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. ते साबुदाणा आपल्याला अगोदर भाजून घ्यायचा आणि एकदम थंड झाल्यानंतर मग आपण दळून घेणार आहोत.
2.5 किलो भगर घेतलेली आणि 2.5 किलो भगर ही व्यवस्थित नीट हे करून घेतलेली आणि त्याच्यासाठी आहे ना हे पाव किलो साबुदाणा आपण घेतलेला एक वाटी भरून. तर अंदाज पंचीच घेतला आहे, थोडं जास्त झालं ना तरी काही हरकत काही नाही, अडचण काही हरकत नाही, थोडं जास्त कमी झालं तरी पण. तर इथं आहे ना कढई गरम करायला ठेवलेली आणि आपण हे साबुदाणा आहे ना भाजून घेणार आहोत.
आणि आम्हाला आहे ना भगर पहिले घरचीच असायची, आता कोणी पेरत नाही तर, आणि पेरली तरी इथनं पाखरं ठेवत नाहीत. आणि आता पक्ष्यांना पण खायला नाही काही, त्याच्यामुळे पाखरं पक्षी आहेत ना हे येड्यावानी करते, ठेवत नाहीत भगर. जरी हे केलं ना जो म्हणजे त्याला असं भगर निघायला लागली की लगेचच कवळे आहे तोपर्यंतच पाखरं आहेत ना खायला सुरुवात करते, त्याच्यामुळं पेरायला कोणी नको वाटतं आता. तर हे विकतचे तांदूळ आहेत, घरचे खायचं म्हणजे भरपूर असं भगरी होत होत्या. जे दलदलीचे वावरं होते ना, जे आपण आता ऊस लावतो त्याच्यामध्ये साळी पेरल्या जायच्या आणि 8-8, 10-10 दिवस ते साळी आपल्याला चोळायला जायचं, चिखलातून काढायचं आणि ते बाजावर चळत होतं. पण आत्ता कोणी साळी हे नाहीत करीत, म्हणजे तांदूळ हे जे घरचेच असायचे आणि त्याच्याकडेनीच अशी भगर पण असायची. ही जी भगर आहे ना तर ही गोंड्याची भगर असते पहिले, तर आता नंतर नंतर परत पिवळी भगर निघली होती जी की राड्यासारखी असते ना ती. तर आता ते पण पेरायला कोणी नको म्हणतं, पेरत नाहीत कोणी, कारण ते पाखरंच खाऊन टाकतात ती भगर. तर हे साबुदाणा आपण भाजायला ठेवलेला आहे आणि साबुदाणा ना एकदम असा फुलेपर्यंत फुलतो, हे फुलेपर्यंत हे साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि नंतर मग ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि भाजून घेतला ना दळायला सोपं जातं सगळं आहे ना, ह्याचं पीठ व्यवस्थित होतं, नाहीतर मग त्याचं आहे ना थोडासा रवाळा रवाळा त्या साबुदाण्याचं हे होऊन जातं. आणि त्याच्यामुळे ना भाकरी आपल्या दसमीला पण ना थोडे चिकटपणा येतो. तर आपण हे भाजून घेणार आहोत. आता बघा हे साबुदाणा आहे ना आपोआप असा फुलतोय भाजायला, सारखं हलवत राहायचं ह्याला, नाही हलवलं तर हे करपल, एकसारखं हलवत राहायचं. हे बघा साबुदाणा आहे ना फुलतोय, व्यवस्थित फुलला असा घ्यायचा, थोडासा कलर बदलला की आपला साबुदाणा भाजला समजायचं. आणि रोज साबुदाण्याची खिचडी खायला बी ना नको वाटतं, पित्त होतं आणि पण एखाद्या वेळेस ठीक आहे, पण 9 दिवस 2 टाईम खायचं म्हणलं तर हे नको नको होतं. त्याच्यासाठी ते दसमी भगर दळून त्याची दसमी करायची. बघा हा साबुदाणा आहे ना सगळा फुलून डबल झालेला आहे, वाटीभर होतं तर ह्याचा डबल झालेला आहे, ह्याचा थोडासा रंग बदललेला आहे. आता ते काढून घेऊ आपण. थोडासा ह्याचा रंग बदलला आहे आता आणि किती छान पद्धतीने फुलला आहे. आणि हा साबुदाणा आहे ना आपण ह्या भगरीवर ओतून घेऊ. हो आहे ना, आणि हा साबुदाणा ह्या भगरीत टाकून घेतलेला आहे आणि एकदम थंड झालं नाही, सगळं पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण हे दळून घेऊ. 3 6 9 12 झाली. कलरचे दळणं पण आलेले, 2-4 ते दळण टाकून घेतलेले. आणि आजही ना इतका मस्त असा उन्हाचा कडाका पडलेला, एवढं ऊन लागतंय तरी पण भारी वाटतंय असं ऊन पडलंय की. तर हे बघत बघत आहे ना आपल्या शेळ्यांना खायला आणून टाकलेलं आहे मी. आज काय शेळ्याला कुठं बांधलेलं नाही, कारण पाटवानातून ना चांगलं पाणी वाहत आहे, तर इथंच आणून टाकलेलं आहे घासाचं त्यांना. आणि हे बघा पेंड आहे ना व्यवस्थित खात नाही तर हे ना असं पाडते. ह्याच्यामध्ये पेंड ठेवलेले जे आहे ना आपण, गुळी असेल, गुळी पेंड असेल, सरकी असेल, हे शेंगदाणा पेंड जे आपण ठेवतात ना, तर त्या पेंड आहेत ना, तर ह्या हौदामध्ये असं हे केलं जातं. आणि बघा हे पाणी पूर्ण संपलेलं आहे ह्यांचं, तर आता हौद भरून घ्यायचे. तर हे जे आहे ना थोडं थोडं ते उपसून काढायचं. आज आहे ना कधी नाही तेच कसं झालंय, सकाळचं शेण टाकण्यात आलं नाही. तर बघा इतकं शेण आज गायाच्या मागं पडलेलं. तर इतकं शेण भरायचं आहे आपल्याला. अगोदर हौद भरून घ्यायचे ते आणि नंतर आपल्याला शेण टाकायचं. कधीच असं होत नाही की शेण आपलं सकाळचं संध्याकाळी राहिलं आहे की काही म्हणून. तर सकाळचं शेण टाकलेलं नाही. तर बघा किती शेण पडलेलं आहे. एवढं सगळं शेण आपल्याला अगोदर उचलायचं, हौद भरून परत मागं ओढून घेऊ. अगोदर हौद भरून घेऊ आणि नंतर मग शेण टाकून घेऊ. आणि हे पहिल्या तोड्याचे जे मूग आपण हे करून ठेवले होते आणि ह्याच्या फक्त टरफल जे आहेत ना ते बाजूला काढलं होतं. ह्याचे धार द्यायची आपली राहिली होती, राहून गेलेली होती आहे, असंच आपण ठिक्यामध्ये भरून ठेवलेले होते मूग. हे थोडेसे असे दाताखाली चिमल्यासारखे होते, ओलसर आहेत, ह्याला पण ऊन देऊन घ्यायचं आणि नंतर मग ह्याला धार देऊन घेऊ. आता थोडंसं वारं येतं इथं लागत नाही त्याच्यामुळे ह्याला आता उद्याच्यालाच आपण धार देऊन घेऊ, ह्याला चांगले सगळे स्वच्छ करून घेऊ. आणि अगोदरचे मूग आहेत ना आपले पहिल्या तोड्याचे ते हिरवेगार असे झालेले आहेत आणि हे मागचे आहेत ना थोडे ह्याच्यामध्ये कुचकट येतं. आणि हे लय म्हणजे काम किचकट आहे बघा ह्या मुगाचं. हे किती दिवस झालं मी ह्याच्यामध्येच हे उजलापट आपल्या ह्या मुगाची झालेली. आणि ह्याला आहे ना एक थोडासा ओलसर शेंगा असल्यामुळे सादळल्यासारख्या झालेल्या आहेत. आपण ह्याला आता जरी ह्याच्यामध्ये थोडंफार राहिलं ना ह्याचा नाही विचार करायचा, एकदा 2-4 काट्या फिरवून मारून ह्याच्यावर हे टाकून द्यायचे आपल्याला. आणि वारं काही इथं लागतच नाही अंगणात आहे ना, मागच्या साईडने घरीकडून हे झाडाच्या ह्यानी इथं वारं लागत नाही. ह्याला उपनायचं म्हणलं ना पार रोडच्या तिकडे न्यावं लागतं. तर इथंच थोडंसं आपण गोळून गोळून ह्यातलं सगळं हे टरफल आहे ना ते काढून घेऊ आणि खालचे मूग याला एवढे काढून घेऊ. नंतर मग
ह्याला आहे ना हे असं ठिक्यात भरून ह्याला फक्त धार देण्यासाठी उद्याच्याला रोडकडे नेऊन ह्याला व्यवस्थित असं करून घेऊ. आता सध्या फक्त हे थोडंसं सगळं टरफल ते काढून ह्याच्या खालचे मूग आहेत ते काढून घेऊ आणि हे गायांसाठी हे टरफल आहे ना खायला हे टाकून देऊ.
मूग आहेत ना हे सगळे बडवायचे झालेले आहेत आता. एक 15 दिवस इथून शेंगा उचल तिथं आपट, तिथं उचल तिथं आपट असं झालं होतं, पण आज फायनल झालं त्याचं, झालेलं आहे सगळं. आणि त्याच्यामधून पण आपल्याला चांगले 10 किलो तरी मूग भेटले इथं. आणि हे अगोदरचे एवढे 20 किलो असतील, एक 30 किलोचा अंदाज आपल्याला मूग सगळे झाले तिथं. तर आता हे बुसकट टाकून द्यायचं आणि एकदा ह्याला धार देऊन घ्यायची. आपले मूग चांगले झाले डाळ करायला सारखे.
आणि आपली ही मुगाची राड सगळी काढून झालेली, आता फक्त ह्याला एकदा धार देऊन घ्यायची. तर हे बघा, हे नंतर मागून जे तोडलेले होते ना ते एवढे चांगले नाही निघलेले, थोडेसे असे कुचकट वाटते ते हे मूग. आणि अगोदरचे जे आहेत ना ते हिरवेगार आपल्याला मूग जे पहिल्यांदा तोडा झाला होता ना मुगाचा तोडायचा आपला, तर ते हिरवेगार मूग असे मूग आहेत बघा हे. ह्याला फक्त धार देऊन घ्यायची. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.